धडक बे धडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्व दूर आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल ला प्रेस करा शासनामार्फत रास्तभाव धान्य दुकानातून देण्यात येणाऱ्या धान्यावर आदिवासी व गोरगरीब सर्वसामान्य जनतेचे पोट भरते मात्र तेच धान्य आता या नागरिकांसाठी जीवघेणे ठरत आहे सुधागड तालुक्यातील वाघोशी विभागातील रास्तभाव धान्य दुकानातून मिळणाऱ्या धान्यात चक्क जिवंत अळ्या आणि उंदीर व पालीच्या लेंड्या सापडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे या प्रकाराने सुधागड तालुक्यातील जनतेतून संताप व तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत वाघोशी विभागातील रास्तभाव धान्याचे दुकान कुंभारघर येथे आहे या विभागात विशेषत बहुतांश प्रमाणात आदिवासी वस्ते आहेत या आदिवासी बांधवांचे जगण्याचे एकमेव साधन म्हणजे शासनाकडून रास्तभाव धान्य दुकानावर मिळणारा शिधा आहे मात्र रास्तभाव धान्य दुकानदाराकडून नागरिकांना अक्षरशः अळ्या व लेंडीयुक्त धान्य वितरित करण्यात येत असल्याची बाब नुकतीच उघडकीस आली आहे काही आदिवासी वृद्ध महिला रेशनिंगचा शिधा घरी घेऊन आल्यानंतर त्या धान्यात जिवंत अळ्या व लेंड्या असल्याचे निदर्शनास आले आदिवासी महिलांनी हे धान्य शिजवून आपल्या कुटुंबासहित खाल्ले असते तर त्यांना अनेक आजारांना बळी पडावे लागले असते आणि शासनाचा स्वस्तातला नागरिकांना महाग पडला असता याबाबत सामाजिक कार्यकर्ते व ऑल इंडिया पॅन्थरचे नरेश गायकवाड यांनी ही बाब सुधागड तहसीलदार व पुरवठा निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिली आहे यावर प्रशासन आता काय उपाययोजना करणार याकडे स्थानिक नागरिकांचे लक्ष लागले आहे धान्य दिलं गोरगरीब गरीब लोकांसाठी हे धान्य दिलं जातं अशा परिस्थितीमध्ये गेल्या ह्या आठ दहा दिवसात तालुक्यामध्ये पत्रकारांच्या मार्फत अनेकदा निकृष्ट दर्जाचं धान्य पाली या ठिकाणी भेटलं गेलं त्यानंतर तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं धान्य भेटलं गेलं आणि त्यानंतर ही ऑल इंडिया सेना जबाबदार ह्या संघटनेचा जबाबदार ह्या प्रभारी अधिकारी ह्या नात्यानं तहसीलदारांकडे आम्ही हे गाराणे घेऊन आलो की आदिवासी लोकांना जे धान्य दिलं जातं त्या धान्यामध्ये आल्या सापडल्या त्या धान्यामध्ये वीट जे गव्हाचं भास्कं होतं त्याच्यामध्ये वीट वीट किंवा खराब स्वरूपाचं सा, धान्य सापडलं गेलं म्हणजे हे खराब धान्य द्यायचं खराब धान्य द्यायचं आणि आपल्या लोकांचा जीव घ्यायचा काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे उंदराच्या लेंड्या भेटल्या त्याच्यामध्ये आदिवासी लोक असतात ते काय विचार करतात की आम्ही पन्नास साठ रुपयाचं धान्य आम्ही विकत घेऊ शकत नाही शासन जे आम्हाला धान्य देतोय त्या धान्याच्या जेवावरच्या आम्ही जगतोय त्यांच्या दिलेल्या ह्याच्यावरती आम्ही आमचं पालन पोषण करतोय आणि जर का शासनच अशा प्रकारचं लिंडीयुक्त धान्य देत असेल आणि आदिवासींच्या पोटात ते लिंडीयुक्त धान्य देत असेल तर मग त्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आपल्या लोकांचा जीव जावं काय ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते आदिवासी लोक आहेत त्यांच्या नजरेला कदाचित त्रास असू शकतो ते धान्य तसंच देणार आणि ते शिजवणार आणि मग त्यानंतर आठ दहा दिवसांनी महिन्यांनी वर्षांनी त्यांच्या आजाराला ते सामोरे जाणार शासन देत असेल तर त्यांनी चांगल्या प्रकारचं धान्य द्यावं ही आमची सगळ्यात पहिली मागणी आहे आम्ही तीन चार मागण्या घेऊन या ठिकाणी आपण तहसीलदारांच्या समोर आलो आहोत त्यातली पहिली मागणी आहे रेशनिंग दुकानामधील धान्याचा दर्जा तपासावा ता वातीन तातडीनं स्वतंत्र चौकशी अहवाल द्यावा ता किंवा समिती गठीत करावी दोषी दुकानदार जे असतील दोषी संबंधित अधिकारी असतील तत्काळ शिस्तभंगाची कारवाई कारवाई करावी नंतर नागरिकांना दर्जेदार व सुरक्षित असं अन्य धान्य द्यावं आणि सगळ्यात ज्या अधिकाऱ्यांनी काम चुकारपणा केलाय ज्यांच्याकडनं हे असा हलगर्जीपणा झाला आहे ज्यांना शासनानं नोकर, नोकरी किंवा शासनाने नोकरी दिली आणि तुम्हाला ते ती नोकरी व्यवस्थित तपासून ते जबाबदारी अशा अधिकाऱ्याकडे दिली त्या अधिकारी या ठिकाणी कसूर करताना दिसतोय त्या अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे ही सगळ्यात मोठी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत येत्या तीन ते चार दिवसात जर का तहसीलदार साहेबांनी याच्याकडे गांभीर्याने घेतलं नाही आम्ही त्यांच्या तहसीलदार साहेबांच्या दालनासमोर वेड्यासारख्या फेऱ्या मारतोय की साहेब याच्यात जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आठ दिवस झाले तहसीलदार साहेबांनी काही दुर् लक्ष दिलं नाही दुर्लक्षच करतात साहेब कदाचित साहेब तुम्ही चुकला तुम्ही विसरताय की ही गोर गरीब जनता यांना जे आपण रेशन देतो यांचं जर का पुण्य घ्यायचं असेल तर मग चांगलं आणि निकृष्ट जबाबदारी तुमच्या अधिकाऱ्यांची आहे आणि ते तुम्ही पार पाडत नाही असं आम्हाला ठामपणे दिसतय याच्यानंतर चार आठ दिवसात जर का त्या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली नाही तर या ठिकाणी या दालनाच्या समोर तहसीलदार ऑफिसच्या समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत आमची मागणी लाजपर्यंत राहणार आहे की यांचं निलंबन झालं पाहिजे होश मध्ये आलं पाहिजे अशी आम्ही मागणी करून या ठिकाणी आमचं आंदोलन अगदी शांततेत या ठिकाणी आम्ही स्थगित करतोय पुढील चार दिवसात आम्ही याच ठिकाणी उपोषणाला बसणार असं आम्ही या ठिकाणी माहीत करतोय लोकशक्ती लाईव्ह साठी धम्मशील सामंत सुधागड अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा